ऑफ इंडियाचे चेंबूर विधानसभा क्षेत्राचे सन्माननीय उमेदवार दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या प्रचाराकरिता असणाऱ्या या प्रचार सभेला उपस्थित माझ्या तमाम बंधू भगिनींनो, या प्रचार सभेत बोलण्यापूर्वी दीपक भाऊ निकाळजे या विधानसभा क्षेत्रात अनेक अनेक वेळा लढलेले आहेत. जेव्हा जेव्हा लढलेले आहेत तेव्हा लढताना त्यांच्यासोबत निळा झेंडा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एकच पक्ष सातत्यानं आपण पाहिलेला आहे. या ठिकाणी या निवडणुकीच्या काळात इथला जो बहुजन समाज आहे, जो बौद्ध समाज आहे, मुस्लिम समाज आहे, ओबीसी समाज आहे, SC, ST, NT, even Maratha समाज आहे, ही सगळीच मंडळी या गोंधळात आहेत. की करायचं काय? त्यांच्या गठबंधनातल्याच निशाण्या घेऊन त्यांच्यातले उमेदवार लढताना दिसत आहे. त्यांच्या गटांची चर्चा होत नाही, पण चर्चा आमच्या गटांची होते. बाबा, आमची काळजी तुम्हाला एवढी का असावी? मला आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा उमेदवार या ठिकाणी उभा आहे, हे सगळ्यात मोठं सन्मानजनक बाब वाटते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अगदी जाता जाता या देशातली लोकशाही मजबूत राहावी आणि लोकशाही मजबूत राहण्यासाठी जिथं विरोधी सत्ताधारी पक्षा इतकाच मजबूत पक्ष हा विरोधी पक्ष असला पाहिजे, म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही संकल्पना मांडली. मी म्हणत नाही ती बाबासाहेबांनी केवळ ती संकल्पना मांडून गप्प बसलेले नाहीत, तर बाबासाहेबांनी 1956च्या सप्टेंबरमध्ये त्यांचा शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त केलेला आहे. आणि ज्यावेळेस बाबासाहेब एखादा पक्ष बरखास्त करतात, एखादी गोष्ट नाकारतात, तेव्हा काय स्वीकारलं ते पण सांगतात आणि ती स्वीकारलेली बाब म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. आणि दीपक भाऊ निकाळजेंनी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शान चेंबूरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ठेवलेली आहे. आणि म्हणूनच आज दीपक भाऊंच्या रिपब्लिकन पार्टीला साथ देण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सन्माननीय नेते आनंदराजजी आंबेडकर आपल्या सोबत आलेले आहेत. भीमबाबाच्या या लेकराला आशीर्वाद द्यायला आनंदराज आंबेडकर त्यांच्या पाठीशी उभे आहेत. बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे सन्माननीय नेते सुरेशजी माने साहेब ते त्यांच्या पाठीशी उभे आहेत. मला वाटतं दीपक केदार यांचा देखील जो पक्ष आहे तो रिपब्लिकन पॅन्थर्स असा काहीतरी आहे. या सगळ्यांच्या नावात जे असणारं रिपब्लिकन, या रिपब्लिकन शब्द आमच्या हृदयात कोरलेला आहे. आणि हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जी आपल्याला येणाऱ्या 20 तारखेला या विधानसभेत पाठवायची आहे. मी जाता जाता एक आठवण तुम्हाला देतोय की 1985 साली PL Lokhande मार्गावरती पहिल्यांदा दीपक भाऊ निकाळजे साहेब, 1985 साली PL Lokhande मार्गावरती पहिल्यांदा निळा झेंडा फडकला, निळ्या झेंड्याचा विजय झाला. आठवा तो दिवस. सम्यक समाज आंदोलनाचं वारं वादळ प्रकाश आंबेडकरांच्या निमित्ताने या ठिकाणी येऊन धडकलं. आणि गेली अनेक वर्ष या ठिकाणी या विभागाच्या बाहेर राहणारे प्रतिनिधी इथे असणारी नगरसेविका म्हणून होती. पहिल्यांदा इथला नगरसेवक निळ्या झेंड्याचा झाला. आज विधानसभेची निवडणूक आहे. आज तोच इतिहासाची पुनरावृत्ती विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी होऊ घातलेली आहे. आज बाळासाहेब आंबेडकर नसले तरी आनंदराज आंबेडकर त्यांच्या पाठीशी आशीर्वाद देण्यासाठी उभे आहेत. याचाच अर्थ आज नगरसेवकाच्या निवडणुकीत नव्हे तर जे जे नगरसेवक म्हणून कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये जो इतिहास घडलेला आहे, आज तो विधानसभेच्या माध्यमातून तो पुन्हा या ठिकाणी घडणार आहे, घडणार आणि तो तुम्ही घडवणार आहे. घडवणार आहात की नाही? तुम्ही त्या इतिहासाचे मानकरी असाल की बाळासाहेब आंबेडकरांच्या त्यावेळच्या सम्यक समाज आंदोलनाच्या असणाऱ्या वादळाने या ठिकाणी कॉर्पोरेशनमध्ये निळा झेंडा रोवला. आता आम्ही पहिल्यांदा विधानसभेमध्ये निळा झेंडा रोवण्याचे संकेत आज आनंदराजजी आणि सारे रिपब्लिकन नाव घेऊन उभे असणारे नेते या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभे आहेत. मी दुसरा एक मुद्दा या ठिकाणी एवढाच मांडेल की आज एकाच मिनिटात की वोट जिहाद, वोट जिहाद म्हणून जी बोंबा बोंब चालू आहे, मी माझ्या अखंड मुसलमान भावांना एक सांगेन, दीपक भाऊ निकाळजे नेहमी तुमच्या पाठीशी उभा राहिला आहे. तो हिंदूंच्या पाठीशी त्यांनी हिंदूंचे उत्सव साजरे करायला मदत केलेली आहे, त्याने बौद्धांचे बुद्ध विहार बांधायला मदत केलेली आहे. मी जर वोट जिहाद हे जर इथल्या परिवर्तनासाठी पूरक असेल तर चेंबूर विधानसभा क्षेत्रामध्ये माझ्या तमाम मुस्लिम भावांना मी विनंती करतो, वोट जिहाद करो. अरे यहाँ वोट जिहाद करो और 20 तारखेला माझ्या साऱ्या भावांनी बहिणींनी, सगळ्या सगळ्या जाती धर्माच्या भावा बहिणींनी 20 तारखेला असणाऱ्या निवडणूक केंद्रावरती जाऊन त्यांची निशाणी रिक्षा आहे. ही रिक्षा आपल्या हृदयात कोरा आहे. सामान्य माणसाची रिक्षा, आम आदमीची रिक्षा. या आम आदमीच्या रिक्षावरती शिक्का मारून आपण सर्वांनी या चेंबूरच्या विकासासाठी, तुमच्या आमच्या सन्मानासाठी आणि महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, संविधानाच्या रक्षणासाठी दीपक भाऊ निकाळजेंना येत्या 20 तारखेला रिक्षा या निशाणीवरती शिक्का मारून आपण सगळ्यांनी त्यांना जिंकून आणायचं आहे आणि हा त्यांचा विजय आपल्या सर्वांचा विजय ठरणार आहे. जय भीम.
त्यानंतर.